CBD police station हद्दीमध्ये दिनांक 8 जून रोजी आज पहाटे 3:30 ते 4 वाजल्याच्या सुमारास शहाबाज बेलापूर ब्रिजच्या खाली फुटपाथवर प्रकाश लोखंडे ही व्यक्ती फुटपाथवर झोपलेली असताना अभिषेक सिंग या व्यक्तीने त्यांच्या डोक्यामध्ये दगड घालून त्यांचा हत्या केली होती. अशी बातमी पोलीस स्टेशनला मिळताच आपले PSI Jadhav आणि बीट मार्शल त्या ठिकाणी रवाना झाले होते आणि त्या ठिकाणी आरोपी संतप्त जमावाच्या ताब्यात होता. संतप्त जमावाने त्याला थोडीफार मारहाण केली होती, पण आपले पोलीस पथक त्या ठिकाणी तात्काळ दाखल झाल्यामुळे आरोपीस आपण ताब्यात घेतलेले आहे आणि या संदर्भात CBD police station येथे 270/2025 असा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीस पुढील उपचाराकरिता जे जे हॉस्पिटल येथे रवाना करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये जो व्हिडिओ बाहेर पडलेला आहे त्याच्यामध्ये जो व्यक्ती दिसतोय तो आरोपी व्यक्ती आहे. खून झाल्यानंतर संतप्त जमावाने आरोपीला थोडी मारहाण केल्याचे दिसून येत आहे.